Gurudev Datta. Shri Narasimha Saraswati दत्तप्रभूंच्या प्रेमामध्ये जो अकंठ बुडून जातो तो पवित्र होत जातो. श्री गुरुचरित्रामध्ये वर्णन केलेले श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचे भक्त त्यांच्या प्रेमात अकंठ बुडून पवित्र झालेले महान आत्मे आहेत. श्री प्रभुकृपेनं ते सगळेजण मानवनिर्मित भेद, जातीपाती, धर्म, लिंग, वय, संपत्ती यांच्या बंधनापल्याड गेले. श्री प्रभूंच्या प्रेमात त्यांच्या आत्म्यांनी सचैल स्नान करून आत्मज्ञान, शांती आणि परमसुखाचा अनुभव घेतला. गुरुचरित्रातील सायंदेव, नरहरी, नंदीनामा, भास्कर, पर्वतेश्वर, नावाडी, परीट, यवनराजा, विणकर अशा अनेक भक्तांनी श्री प्रभुचरणी आत्मोद्धार साधला आणि आत्मस्वरूपाची अनुभूती घेत श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंशी ते सगळेजण एकरूप झाले. श्री प्रभूंनी सगळ्यांना सदैव समान दृष्टीनंच पाहिलं, कारण ते करुणामूर्ती आहेत. त्यांना शरण आलेल्या प्रत्येक भक्तावर सगळ्या मानवनिर्मित भेदांपल्याड जाऊन त्यांनी अखंड कृपा केली. त्यांच्या कृपेनं भक्तांचे अहंकार, मत्सर आणि आसक्ती नष्ट होऊन श्रद्धा, समर्पण आणि प्रेमानं त्यांचं हृदय व्यापून गेलं. या भक्तांच्या पवित्रतेनं जगाला हेच दाखवून दिलं की खरा धर्म म्हणजे प्रेम, करुणा आणि सर्वसमभाव. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं प्रेम परिवर्तन घडवणारं असतं. त्यांच्याच कृपेनं त्यांच्या भक्तीचा आणि प्रेमाचा हा अनंत प्रवाह आजही अखंडित वाहतो आहे. गुरुदेव दत्त.